तर ती काही म्हणलीच नाही पाणी पिणे. मग हिनं माठाकडं बोट केलं, हिनं स्वतः माठाकडं बोट केलं. म्हणले बाई किती महाग झाले, तीनशे रुपयाला आणला. आता हिनं माठाची किंमत विचारली होती का? हिचं बोट करायचा उद्देश तोंडाने मागायचं नाही, तोंडाने कोणी म्हणलं तर प्यायचं. तीनशे रुपये. तिनं पुन्हा एकदा बोट केलं. हम्म ती म्हणली दोन तीन दिवस टपका लागतोच, दोन तीन दिवस टपका लागतो, नंतर होता आपोआप बंद. अरे काय करावं म्हणलं आता हिला. पुन्हा तिने हात केला, हात थंड होतात, चांगलं गार पाणी होतं, तसं काय नाही. शेवटी तिला मोठ्याने ओरडावं लागलं, पाणी पाज रे बाबा. हं, तुटलं व्रत. पाणी पाज म्हणलं की वट व्रत तुटलं. असे मनाने काही व्रत घेतलेले असतात. बरेच लोक वल्या अंगानं मारुतीला पाणी घालतात. कुठं लिहिलेलं आहे की ओल्या कपड्याने मारुतीला पाणी घालायचं? असे मनानेच घेतलेले काही काही व्रत आहेत माणसाचे. पण तुम्ही कितीही व्रत करा, कितीही तीर्थ करा, पण आयुष्य बळ नाही आणि कांच्या अंगी. म्हणून संतांचा संघ हा फार महत्वाचा आहे. धन्य धन्य संत संग.
हा धन्य धन्य संत.